राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. सकाळ सकाळी एक गोष्ट समजली मला, म्हणजे महायुतीचं पण मी बातमी बघत होतो. महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये दोन्ही युत्यांमध्ये आलबेल होताना कुठेतरी आपल्याला दिसत नाहीये. आणि म्हणून माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट समजली, क्लिक झाली की ह्या महाराष्ट्रातील राजकारणाला कोणाची तरी नजर लागली आहे का? आणि ती नजर कोणाचीही तुम्ही मला सांगायचं शेवटला कमेंट करून की नक्की ही नजर कोणाची लागली. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम महाविकास आघाडीचं घेऊया. महाविकास आघाडीचं अजून तळ्यात मळ्यात चालू आहे. म्हणजे कधी बोलतात की वंचित बहुजन आघाडी ही आपल्या आमच्यासोबत आहे, कधी वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर बोलतात की आम्ही महाविकास आघाडीतनं बाहेर पडलोय, कधी बोलतात की प्रकाश आंबेडकर बोलतात की आमचा पाठिंबा काँग्रेसला आहे, आमचा पाठिंबा राष्ट्रवादीला आहे, त्या पण एक दोन जागांवरती, पण आमचा पाठिंबा उद्धव ठाकरेंना नाही. कधी प्रकाश आंबेडकर संजय राऊतांना शिव्या देतात, कधी संजय राऊत प्रकाश आंबेडकरांना सल्ले देतात. म्हणजे फायनल म्हणजे असं नाही का, तळमेळ आलबेल जे असतं आपल्या घरामध्ये असं आलबेल नाहीये. तर कुटुंब प्रमुख म्हणून जे उद्धव ठाकरे स्वतःला समजतात किंवा ते बोलून दाखवतात की मी कुटुंब प्रमुख आहे, तर ह्या कुटुंब प्रमुखांना किंवा कुटुंब प्रमुखाला मला वाटतंय की या महाविकास आघाडीमध्ये सगळ्यांना एकत्र ठेवण्यामध्ये त्रास होतोय किंवा जमत नाही असं कुठेतरी चित्र दिसते. कारण बघा ना, आता आपली सांगली मतदारसंघातनं चंद्रहार पाटलांना त्यांनी उमेदवारी दिली उद्धव ठाकरेंनी. त्याच जागेवरनं विशाल पाटील म्हणजे इच्छा आहे त्यांची की मला इथून निवडणूक लढवायची आणि त्याच्यासाठी आपले विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे सगळे जाऊन केंद्रातल्या मोठ्या काँग्रेसच्या नेत्यांना जाऊन भेटले आणि तिकडची सगळी परिस्थिती त्यांना समजावून सांगितली. आणि म्हणजे एका पक्षाने जाहीर केलेली उमेदवारी, ठीक आहे की आम्हाला ही जागा पाहिजे, आम्ही उमेदवारी जाहीर केली आणि तिथं आम्ही प्रचार सभा देखील घेतलेली. एवढं झालेलं असताना देखील परत तीच जागा पाहिजे असा हट्ट धरून बसणे, याचा अर्थ की ह्यांच्यामध्ये निगोशिएशन किंवा बार्गेनिंगची जी आहे गोष्ट ही कुठेतरी व्यवस्थित होताना दिसत नाहीये किंवा ह्यांच्यामध्ये बरोबर असं काय तालमेल नाहीये. दुसरी गोष्ट, पृथ्वीराज चव्हाण एका बाजूने वेगळंच काहीतरी बोलतात, उद्धव ठाकरे वेगळंच काहीतरी बोलतात, शरद पवार तर सगळंच बोलतात, <laughs> म्हणजे विरोधी पक्षाचं पण बोलतात आणि स्वतःचंही बोलतात. त्यामुळं आत्ताच्या क्षणाला किंवा आत्ताच्या घडीला जर आपण महाविकास आघाडीमध्ये बघायला गेलं तर असं कुठल्याही प्रकारचं तालमेल नाहीये. आता आपण बघूयात की महायुतीचं, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे असतील shivsena आणि राष्ट्रवादी अजितदादा गटात असेल किंवा एक देवेंद्र फडणवीस असतील, महादेव जानकर असतील, रामदास आठवले असतील आणि संभाव्य आहेत पार्टी की मनसे जाण्याची शक्यता आहे की 3 जागांवरती प्रस्ताव दिला होता, त्याच्यापेक्षा आता 2 जागांवरती विचार चालू असल्याचं भाजपकडून सांगण्यात आले किंवा कळवण्यात आले. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मनसे देखील येणाऱ्या काळामध्ये म्हणजे काय एक दोन दिवसामध्ये आता क्लिअर होईल, कारण आता इथून पुढं फॉर्म भरायचे, AB form वाटायचे, परत नंतर खूप खूप गोष्टी हे करणार चालू होणार आहेत. आणि प्रचाराला उलट राहिले किती दिवस, कारण मला वाटतं की आपल्या महाराष्ट्रात 19 एप्रिल नंतर म्हणजे आपल्या भारतामध्ये 19 एप्रिल नंतर इलेक्शन हे सुरू होणार आहे, निवडणुका. तर त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं तर आपण सांगितलं की काय आलबेल नाही आहे. mahayuti मधलं आता बघूया. mahayuti मध्ये तर एवढ्या काय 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 गोष्टी अडकून पडलेल्या आहेत ना की त्या पुढं जायलाच तयार नाही आहेत. म्हणजे असं झालेलं असल्यासारखं पूर्ण हालायलाच तयार नाहीत त्या जाग्या. म्हणजे आता बघा की बारामती मतदारसंघामध्ये जिथं अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी होणार आहे, जिथं शरद पवार गटाकडनं सुप्रिया सुळे यांना खासदारकीचं तिकीट दिलेलं आहे आणि अजित पवार गटाकडनं सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत येते. अजून त्यांचं फायनल झालेलं नाहीये, पण त्यांचं नाव चर्चेत येते. तर अशा ठिकाणी विजय शिवतारे बापू भले आता त्यांची काल जाऊन देवेंद्र फडणवीसांच्या मध्यस्थीने अजित पवारांची भेट झाली, मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, त्यांच्या सगळ्यांच्या गोष्टीमुळे ते झालं. आता नक्की ते आज कार्यकर्त्यांशी बैठक घेणार आहेत आणि कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपला निर्णय जाहीर करणार आहेत. पण त्या अगोदर त्यांनी सकाळ सकाळी एक पोस्ट टाकलेली की अबकी बार सुनेत्राताई खासदार असं काहीतरी पोस्टवरती लिहिलेलं आहे आणि आम्ही महायुतीसोबतच आहोत असं देखील त्यांच्या चर्चा आहे आणि अशी देखील पोस्ट देखील त्यांनी सकाळी टाकलेली. त्यामुळे मला वाटते कालची भेट कुठेतरी इफेक्टिव्ह होताना दिसते. तर म्हणजे विजय शिवतारे बापूंचा जरी राग तिथला मावळला असला तर दुसरीकडनं दुखणं वाढलंय ते बच्चू कडूंचं. बच्चू कडू आज महायुतीतून बाहेर पडण्याची दाट शक्यता आहे, कारण त्यांना अमरावती या ठिकाणी नवनीत राणा यांना दिलेली उमेदवारी ही कुठेतरी पचलेली नाहीये. कारण बघा ना, बच्चू कडू यांचं पहिल्यापासूनच म्हणजे अमरावती असेल त्या भागामध्ये चांगला जनसंपर्क आहे आणि त्याच्यासाठी पण नाही, त्यांचा अंतर्गत काय वाद आहेत. बच्चू कडूंचा असा आरोप आहे की नवनीत राणा किंवा रवी राणा असतील हे त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला सोडून इतर कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला फारसा भाव देत नाहीत किंवा विचारात घेत नाहीयेत की आमच्या सभेला या, आमच्या मिटिंगला या. त्यामुळे ते त्यांचं त्यांचं एकटंच करतात आणि इलेक्शन आले की फक्त सगळे कार्यकर्त्यांनी एकत्र या. तर ते कार्यकर्त्यांच्या नाराजीवरनं बच्चू भाऊंची नाराजी आहे. आता विजय शिवतारे बापूंच्या नाराजीनंतर बच्चू भाऊंची नाराजी दूर करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि आपले एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना यश येत आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे. नाहीतर बच्चू कडू आज दुपारी पत्रकार परिषद घेणार आहेत. मला वाटतं त्यामध्ये एकतर ते रवी आपला नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार जाहीर करतील, नाहीतर आपलं ते महायुतीतून बाहेर पडतील. जसं प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि त्यांनी 8 उमेदवार जाहीर केले, तसं बच्चू कडू देखील बाहेर पडतील आणि 8-10 उमेदवार जाहीर करतील असं शक्यता आहे. आता संध्याकाळच्या वेळेला नक्की आपल्याला बघायला भेटेल. बाकीच्या पण खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे मराठा समाजाच्या गोष्टी फायनल होणार आहे की 30 तारखेला.
एक दोन दिवस थांबा अजून, एक दोन दिवसानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. म्हणजे 1 तारखेपर्यंत सगळ्या गोष्टी एकदम सुरळीतपणे पार पडतील आणि सुरळीतपणे आपल्याला क्लिअर होतील. त्याच्यानंतर आपण mahayutiमध्येच बघूया की एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे किंवा उद्धव ठाकरेचं असतील, मग कल्याणची जागा आहे, त्या कल्याणच्या जागेवरचा अजून देखील उमेदवार ठरत नाहीये. म्हणजे श्रीकांत शिंदेंना तिकीट मिळालं नाही, कारण शिंदेंच्या 8 उमेदवारांची यादी जाहीर झाली होती, आपण सगळ्यांनी बघितली, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ देखील आहे की त्या 8 उमेदवार कोण आहेत आणि त्यांचे मतदारसंघ कोण आहेत. आपण त्याच्यामध्ये देखील बोललेलो की आपण कल्याणची जागा घेतली होती, त्या कल्याणच्या जागेवरती एकनाथ शिंदे म्हणजे शिंदे गटाने आपला उमेदवार दिला नाही आणि उद्धव ठाकरेंनी तिथं आपला उमेदवार दिला नाही, ती उद्धव ठाकरेंकडे जागा आहे. आणि आता म्हणजे बोललं जातं आहे की श्रीकांत शिंदेचं तिकीट कापलं जाणार किंवा नाही जाणार याची अजून चर्चा नाही आहेत. त्याच्यानंतर गोविंदाची जी चर्चा होती की गोविंदाने एंट्री केली, गोविंदाला आता शिंदे गटाकडनं तिकीट दिलं जाणार, पण ते काही चर्चेत राहिले, कारण तिकडून अजून फारसा तसा रिस्पॉन्स आलेला नाही. कारण गोविंदाला स्टार प्रचारक म्हणून या निवडणुकीमध्ये घेतील आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून त्यांना नक्की जागा दिली जाईल असं बोललं जातंय. आता खासदार राहिलेला माणूस म्हणजे 2004 ते 2009 मध्ये काँग्रेस पक्षाकडून ते खासदार होते. आता खासदार राहिलेला माणूस आमदारकीवर भागवतोय की त्यांना अजून दुसरं काय पद दिलं जाणार किंवा एखादं मंत्रीपद वगैरे दिलं जाणार, सांस्कृतिक मंत्रालय वगैरे सारखं, तर ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटेल. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचंही काही ठरलेलं नाही कल्याणमध्ये. कल्याणमध्ये ॲक्च्युली विषय असा झाला आहे की तिथं लढायलाच कोण तयार नाही आहे, कारण इतकं कॉम्प्लिकेशन तिथं आहेत ना, तिथं भाजपची थोडीफार पॉवर आहे, तिथं एकनाथ शिंदेची जरा जास्त पॉवर आहे, उद्धव ठाकरेंची सेम पॉवर आहे, त्यामुळे तिथली लढत नक्की होणार कशी त्याच्यावरती डाऊट आहे. आणि तिथं उमेदवारच त्यांना मिळत नाही, कारण असं बोललं जात होतं की एक आपला श्रीकांत शिंदे विरुद्ध केदार दिघे यांच्या नावाची चर्चा होती, पण केदार दिघे यांनी माघार घेतलेली तिथून लढण्याचा पर्याय त्यांनी सांगितलं दिला नाही किंवा नाही म्हणून सांगितलं. आता तिथं सुषमा अंधारे यांच्या नावाची चर्चा देखील होते, पण त्याही काही गोष्टीमध्ये हवेतच आहेत, अजून फायनल झालेलं नाही. नक्की काय प्रॉब्लेम असेल किंवा काय अडचण असेल की कल्याण मतदारसंघामध्ये उमेदवार ठरत नसेल किंवा उमेदवाराची इच्छा नसेल त्या ठिकाणी जायची, तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.